केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी घेतली जाधववाडी येथे माजी मंत्री दादा जाधवराव यांची भेट. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड हे आज बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. सुरुवातीलाच त्यांनी जाधववाडी येथे जाऊन माजी मंत्री दादा जाधवराव यांची भेट घेतलेली आहे. दादा जाधवराव यांचे पुत्र बाबा जाधवराव हे भाजपमधून काम करत आहेत. दादा जाधवराव हे पुरंदर तालुक्यामध्ये पस्तीस वर्ष आमदार होते. त्याचबरोबर राज्याच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये ते राज्यमंत्रीसुद्धा होते. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने भागवत कराड यांनी दादा जाधवराव यांची भेट घेतलेली आहे आणि ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दादा जाधवराव यांच्या भेटीनंतर कराड हे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जाणार आहेत. त्या ठिकाणी ते लोकांशी संवाद साधणार आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने ते आढावा घेणार आहेत आणि यानंतर ते पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. मात्र तत्पूर्वीच कराड यांनी आज दिनांक पंधरा मार्च रोजी साडे दहा वाजता दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे.
त्यांना हे होत नाही. त्यांना हिंदी पण जमत नाही चांगलं.
हो.
त्यांना तेलुगू जमतं, कानडी जमतं, इंग्लिश जमतं.
राष्ट्रीय अधिवेशनात
त्यांना हे होत नाही. त्यांना हिंदी पण जमत नाही चांगलं.
हो.
त्यांना तेलुगू जमतं, कानडी जमतं, इंग्लिश जमतं.
राष्ट्रीय अधिवेशनात
जे फॅमिली व्यवसाय राजकारणात काही इंटरेस्ट दिसत नाही तुम्हाला. सांगतो, मी एकटाच, बाकी कोणी नाही.
नाही, बरं झालं.
कृषी विभागाचे होते मंत्री, कृषी विभाग.
एकदम छान. या बाळासाहेब या.